नमस्कार, सकाळ सकाळ शुभ सकाळ सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी पण मस्त आहे. तर सकाळच्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बघू शकता सकाळ सकाळी जे दूध आणतो आपण ते दूध मी तापवण्यासाठी इथे ठेवलं आहे. आता दूध आपण गावातूनच घेतो, त्यामुळे दूध म्हणजे आपण तापवतो ना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं असतं. आता बघू शकता आज करूया वांगा बटाट्याची आमटी, रस्सा आमटी. तर त्यासाठी मी एक बटाटा कापून घेत आहे. आता आम्ही दोघंच असल्यामुळे जास्त काही आमटीची गरज लागत नाही, त्यामुळे मी एका बटाट्याची आणि तीन ते चार वांगे असली तरी आम्हाला ती आमटी भरपूर होते. तर वांग्याचं थोडंसं देठ कापून घेतलं आणि अशा उभ्या फोडी करून घ्यायच्या आहेत. एकदम झटपट आणि मस्त अशी वांग्याची भाजी आमटी ती बनते. तुम्ही जर बनवली नसेल तर नक्की एकदा ट्राय करून बघा. हे वांगं किडलेलं त्यामुळे मी काही घेतलं नाही. दूध पण चांगलं तापलेलं तोपर्यंत. आता वांगे वांगे बटाट्याची आमटी करण्यासाठी सर्वप्रथम कढई थोडी गरम करून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेलामध्ये अर्थातच जिरे आणि लसूण खोबऱ्याची पेस्ट टाकून घ्यायची आहे आपली. आपला घाटी मसाला टाकायचा, टोमॅटो टाकायचं आणि चांगलं परतून घ्यायचं. तर घाटी मसाला मी ते एक चमचा टाकलेला आहे. आता बटाटा आणि वांगं जे आपण चिरून घेतलेलं ते टाकायचं आहे. मस्त सर्व मिक्स करायचं आहे. दोन ते तीन मिनटं आपल्याला चांगलं हे भाजून घ्यायचं आहे आणि नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला जेवढं आवश्यक आहे तेवढं पाणी ओतून घ्यायचं आहे. आता आमटी चांगली काढल्यानंतर ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. तोपर्यंत चला आता भाकरी बनवूया आपण. भाकरीचा किस्सा सांगायचं झालं तर तुम्हाला एक सांगू का, ज्यावेळेस माझं लग्न ठरलेलं ना त्यावेळेस मला भाकरी बनवताच येत नव्हती. म्हणजे मी माझ्या मिस्टरांना पण सांगितलं नाही का मला भाकरी जमते पण ती तव्यापर्यंत जायच्या आधीच तुटते. तर मला त्या गोष्टीचं टेन्शन होतं. पण जसं लग्न झालं ना, मी पहिल्यांदा भाकरी केली तेव्हापासून माझी भाकरी कधीच तुटली नाही आणि कुणाला आजपर्यंत कळलं पण नाही की मला भाकरी येत नव्हती. आणि म मला सर्वजण म्हणतात की तुझी भाकरी खूप मोठी असते. त्याचं कारणच असं आहे की छोटा जरी गोळा घेतला तरी माझी भाकरी मोठीच होते. त्यामुळे मी जो रोज माझ्या भाकरी ह्या मोठ्याच असतात.
तर बघू शकता आपली भाकरी आता मी बनवून घेतली आहे. तर आता भाकरी भाजून घेऊ. भाकरीला सर्व बाजूने पाणी लावून घेऊ. छान अशी भाकरी भाजून होते. तर बघू शकता आपली एक भाकरी तयार झाली आहे, दुसरी पण भाजून घेते. आता तुम्हाला सांगते, आम्ही दोघंच आहोत, पण कोण जरी आलं तरी तांब्या भरून पाणी जरी दिलं तरी म्हणजे तांबे तेवढेच खाली होतात. तर तांबे तर मांडीचे सगळे खाली येतात. आणि तसंच आपण चहाचा टोप म्हणा, दुधाचा टोप म्हणा, असे भरपूर सारे टोप बीप पण खाली येतात, परात, ताटं वगैरे. मग ही भांडी सर्व मी आता धुवून घेते. घर मातीचं असल्यामुळे घरामध्ये काही बेसिंग नाही आहे, अशा पद्धतीनेच बाहेर मी धुते आमच्या ह्याच्यामध्ये अंगणामध्ये. आत्ता यात्रा झाली आणि मोटरीचा गावातला इश्यू झाल्यामुळे दोन तीन दिवस पाणी नव्हतं. आणि हो, सांगायचं राहूनच गेलं, तुम्ही जर माझ्या चॅनलवर हा व्हिडिओ प्रथमच बघत असाल आणि अजून देखील माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि मला तर माहिती आहे तुम्ही लाईक, शेअर, कमेंट केल्याशिवाय पुढे जाणार नाही. पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला काय बघायला आवडेल नक्की मला सांगा कमेंट करून. त्याचबरोबर नवनवीन रेसिपीज पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, त्या देखील बघायला विसरू नका.
आता बघू शकता सर्व भांडी धुवून मी घरामध्ये घेतलेली आहेत. आता ती भांडी पण मांडून घेते थोडी पाणी नितळल्यानंतर. तोपर्यंत आपली वांग्याची आमटी पण एका साईडला होती, तुम्हाला दिसत असेल. आता टोप सर्व मी एकाखाली एक ठेवले, त्यामुळे दोन तीन टोप एकाखाली एकाखाली एक आहेत. पुढच्या एक दोन दिवसांमध्ये मी तुमच्याबरोबर माझ्या केसांचं रुटीन जे आहे ते पण शेअर करणार आहे. तसेच केस वाढण्यासाठी कोणतं ऑइल यूज केलं पाहिजे, आपण होममेड बनवू शकतो का, तर तेही तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्याही व्हिडिओ नक्की तुम्ही बघा. नंतर रानात गेलेलो, मोर मोरघासा भरलेला होता, त्याच्यातील हवा काढण्यासाठी हे म्हणले आपण जाऊया. रानातून आल्यानंतर एक हेअर स्पा होता, ते बघू शकता अगोदरची केस कशी होती, नंतर असं झालेला. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.